तसेच आमचे कल्पेश पाटील मांगरुल आपलं देखील सरचे स्वागत.
सुटल्या गाड्या सुटल्या पायथ्यावरनं बिंजोरची प्रेक्षणीय शर्यत सुटली. कसे हात चालतात बघा, बैला बरोबर ड्रायव्हरांचा सगळ्यांचाच कस पण आलाय. आठ पाय त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी नुसता म्हणायला जॉकी नाही, छकड्यात पाय ठेवल्यावर कळतंय काय आणि काय नाही. अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली.
आत्ता आल्या शर्तीत उजवी साहेब धन्यवाद. सुंदर गाडी पडली, वासरांची गाडी.
सुंदर सुंदर अशी गाडी आणली रोहन ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी बिंजोरची मानकरी. या ठिकाणी विजयदादा कबुले आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्षाचं स्वागत आहे.
बघायची दुसरे जमले स्वर्गीय गंगाबाई हिरामण पाटील उत्साहाने पुन्हा दुसऱ्यांदा जोडले. हनुमान प्रसन्न प्रत्यक्ष प्रदीप खरात सोनगाव पेठ फलटण.
तिकडे वादळ निघाला. प्रियांक आनंद तारेकर, मित साई वैभव पाटील मानगर पारगाव कोपरकरांचा वादळ निघाला तिकडे पायथ्यावर. आणि विजय कबुले शिरवळ इकडे ब्रह्मा निघाला.
घरचा साज वादळ आणि महाराज. या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोंगुले आणि डॉक्टर.